माजी राज्यमंत्री बच्चू कडूंची सातबारा कोरा यात्रा, आत्महत्या केलेल्या कुटुंबांची भेट घेऊन श्रद्धांजली. कर्जबाजारी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी सातबारा कोरा यात्रा काढली. महागाव तालुक्यातील चिलगव्हाण येथे विदर्भातील पहिले आत्महत्या केलेले शेतकरी कुटुंब साहेबराव पाटील करपे यांच्या गावात भेट देऊन त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सरकारला कर्जमाफीच्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी तसेच विविध मागण्या घेऊन माजी मंत्री बच्चू कडू यांनी सात जुलैपासून पापळ ते चिलगव्हाण सातबारा कोरा यात्रा काढली आहे. चौदा जुलै रोजी महागाव तालुक्यातील चिलगव्हाण येथे ही यात्रा पोहोचली. विदर्भातील पहिली शेतकरी आत्महत्या झालेल्या स्मृतिशेष साहेबराव पाटील करपे आणि त्यांच्या परिवारातील मृत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करून अंबोडा येथे दुपारी सभेने यात्रेचा समारोप झाला. सातबारा कोरा यात्रेत महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.